घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एक मध्ये एक पेशंटचा फोन आलता, तर तो माणूस डायरेक्टशी भूतासंग असा आपला बोलायचा. मला म्हणला असं असं होतं आहे. त्याला काही मी उपाय सांगितल्यावर ते कमी झाले उपाय, ते आता सांगतील. अगोदर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी अ, महादेव ज्ञानोबा साबळे, अ, उस्मानाबाद जिल्हा, कळंब तालुका, गाव शिराढोण, पाडेपिंपरी. अ, मला या गोष्टीवर विश्वास नव्हता अ, पूर्वी. काही असं नाही नाही म्हणायचं. मी खूप काही फिरलेलं गाडीवर इकडं तिकडं, त्यामुळं मला काही असं वाटायचं नाही की हे खरं नाही, असं काही नाही असं वाटायचं. पण ज्यावेळेला मला घडले ती गोष्टी, अ, मी दोन चार दिवस असं म्हणजे त्या भूतासोबत राहिलो, फिरलो, मलाही खरं वाटलं नाही. पण ज्यावेळेस मी आईवडिलांना सांगितलं त्यांना विश्वास बसला नाही, मित्र लोकांना सांगितलं त्यांना विश्वास बसला नाही. पण मी त्यावेळेला त्यांना असं लाईव्ह बोललेलो आहे. आणि अं, मला बोलायचे, मला शिव्या द्यायचे, घाण घाण बोलायचे, अं, खायला मागायचे. मग मी कधी अंडे द्यायचे, कधी चिकन द्यायचे. मी लोकांना सांगितलं, अरे बघा मी ठेवतो इथं, लगेच गायब होते. नाही नाही, तुझा भ्रम आहे म्हणायचे. विज्ञान वैज्ञानिक अं, म- म्हणजे विज्ञानात असं नाहीच काही.
हां.
पण ते ज्यावेळेस मी मानत नव्हतो आणि ज्यावेळेस मला ज्यावेळेस ती प्रचिती आली त्यावेळेला मलाही थोडंसं ते अं, खरं वाटलं. मग दोन तीन दिवस मी थोडंसं गावी आलो, थोडंसं बरं वाटलं. मग अं, त्या यांना सरांना पण सांगितलं, थोडंसं बरं वाटलं दोन दिवस. आणखीन परत मी कामावर गेलो, परत तेच. आणि जे आपण ते टी व्हीत बघतो ना, ते असं भूताचे आवाज, राक्षस, मला भूताचं बिताचं काही नव्हतं. ते जे मेन असतात ना ते अं, भूतापेक्षा मोठे, त्यांचे आवाज ऐकू यायचे. आणि मी असं डोळ्यानं बघितलेलं आहे, असं अं, असं धूर निघून जायचा. मी असं जवळ गेलो की धूर निघून जायचा. असे माणसं मला बोलवायचे, बाया बोलवायचे, आत ये, आत ये. मी फक्त दरवाजात जायचं, तेवढंच बघायचं. मग ते खूप काही झालं. मग अं, नंतर अं, म्हणजे माझ्या आयुष्यात मलाही ह्या गोष्टीला स्थानच नव्हतं. पण ते ज्या वेळेला मला घडलं स्वतः वैयक्तिक, आता ते खरं वाटत नाही, लोक जवळजवळ ऐंशी टक्के मानत नाही त्या गोष्टीला, मीही मानत नव्हतो. पण ज्या वेळेला ती स्वतः म- मला मी ज्यावेळेस भोगलं, ज्यावेळेस त्या लोकांना मी बोललो, त्यांच्यात खेळलो खेळलो म्हणजे मजबुरीने, त्यावेळेस मला काही म्हणजे अं, हीच नव्हतं. एखाद्या वेळेस मी आता मी ड्रायव्हर आहे, एखाद्या वेळेस शेतात थांबलो तर त्या आसपास थांबायचे, मला बोलायचे, शिवाय घालायचे, मला जेवायला दे रे, मला मटण आण, मला अं, अंडे आण, हे कर. मी आणायचं जाऊन, हे करायचं. मला त्यांनी काही हे केलं नाही, पण त्रास द्यायचे. त्यांना खायला नाही दिलं की त्रास द्यायचे. आणि मला मी त्यांना लाईव्ह बोललेलं आहे असं. कुणी असे हिंदी बोलायचे, कुणी अं, वडर भाषेत बोलायचे, कुणी अं, मराठी बोलायचे. असं मी मग ते लाईव्ह त्या गोष्टीला झालेलो आहे मी. मग आता ते एखाद्या वेळेस कोणाला अं, अं, खरं वाटू शकतं अथवा खोटं वाटू शकतं, हा त्यांचा भाग आहे. पण मी माझ्या आयुष्यात अं, सत्य भोगलेलं आहे त्या गोष्टी.
पाडेवाने पाडेवाने काय उपाय सांगितला त्याच्यावर किती दिवसात कमी झाला?
आणि अ, त्या त्यानंतर मग अ, जास्त डोक्यावरून पाणी चाललं मला. म्हणजे असं मी झोपलं की अ, झोपीतच मला असं स्वप्न पडायले.
स सहन होईना.
मी असं म- माणूस कोणी बोललं की असं वाटत मला कोणतरी मारायला आहे. आणि मी लातूरमध्ये त्यावेळेस माझ्या मागं कमीत कमी सहा सात माणसं अ, अ, ते काय म्हणतात फरश कुऱ्हाडी तलवारी घेऊन मागं पळत होते. माझ्या मागं स्कूटी येत होती, ती कुठं आहे रे, कोण आहे म्हणायची. मला दिसायचं फक्त, कोणाला दिसत नव्हतं.
आणि ते झाल्यावर मग परत गावी आलो. मग पाडेमामांना आमचे पप्पा ते मित्र आहेत, मग त्यांना थोडंसं सांगितलं. मग त्यांनी थोडंसं आम्हाला ते त्याच्याबद्दल सांगितलं की हे असं करा, ते तसं करा ते. आणि दोन तीन दिवसात ते आमचं व्यवस्थित झालं. परत मग मी चार आठ दिवस गेलो नाही तिकडे, मला भीतीच माझ्या मनात भीतीच बसली. मी आजसुद्धा घरी एकटा झोपत नाही, एवढी भीती बसलेली आहे. पण त्यांनी मला थोडंसं ते करून दिलं. आणि ते त्यांनी आता ते वडील आमचे आणि ते मित्र आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं मला माहिती नाही, पण ते मला ते गुण पडला. आणि मी तुम्हाला सांगतो, आता पाडेमामा लाईव्ह आहेत. <clears throat> मी बेंगलोरहून येत होतो, ह्याला गेलो होतो देवाला आपल्या गाणगापूरला. चालू ट्रेनमध्ये उडी मारली होती मी, चालू ट्रेनमध्ये. मला काहीच झालं नव्हतं.
हम्म.
चालू ट्रेनमध्ये उडी मारल्या माणसाला काहीतरी व्हायला पाहिजे ना, मला काहीच झालं नव्हतं. आणि त्यावेळेला परत मग ते आले, पाडेमामा आले, आमचे वडील आले, मग मला घेऊन गेले ते सगळं. मग त्यांनी काय ते करायचे ते केलं त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. मी थोडं घाबरलेलो, त्याच्यामुळं मी त्यांना काही बोललोच नाही कोणाला. मग तेव्हापासून माझं सगळं छान झालं.
बघा, ही आपल्या एक ओळखीचे माणसं आहेत, ह्यांचा ह्या मुलाला असा भरपूर त्रास होता बाहेरचा. आपण ते काही उपाय द- करून उपाय करून हे सगळा त्यांचं आता क्लिअर केलं. आता कसं आहे महादेव?
आता बिलकुल साहेब मी एकदम व्यवस्थित आहे, आता मला कुठलीच अडचण नाही.
बघा आता बघा, आता कुठलीही अडचण नाही आणि माणूस एकदम क्लिअर झालेला आहे. पहिल्यापेक्षा सध्या क्लिअर आहे. आता काही नाही ना त्याची बाधा?
नाही नाही काय बिलकुल काहीच नाही.
आता बिलकुलही काही नाही, एकदम आनंदी आणि सुख समाधानानं राहतात. त्याच्या पायी अशा शक्ती असतात. जेवढे आपल्याला नावं ऐकले तुम्ही तेवढ्या गोष्टी सर्व कर्तव्य आहेत, नाकारता येत नाहीत.
ते नाकारता येतच नाही ते.
ज्याच्या काय नशिबाला येईल गोष्टी त्या गोष्टी तशा त्रास करतात, असं हे आहे. ही एक अनुभव आणि आमची गाठ पडली इथं, म्हणून एक म्हणलं जागृत राहावी, सगळे लोकांनी माहिती राहावं म्हणून एक व्हिडिओ बनवला ह्यासाठी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत भेटू आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. राम राम.